नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन सिरीज घेऊन आलेलो आहोत, ज्याचं नाव आहे चला शिकूया N M M S. N M M S नावाची काय भानगड आहे? तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. N M M S नावाची ही एक अशी भानगड आहे ज्याच्यापासून विद्यार्थ्याला मिळू शकते साठ हजार रुपये. विद्यार्थी मित्रांनो, किती? साठ हजार रुपये. मग हे साठ हजार रुपये कोणाला मिळू शकते? याच्यासाठीच तर आपण हे सिरीज आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी घेऊन आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ध्येय तुमचे आणि ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचवण्याचं कार्य M N Math Marathi करणार आहेत. M N Math Marathi हे असं एक यूट्यूब चॅनल आहे ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. शिक्षणाप्रती जागरूक असणाऱ्या पालकांना सांगू इच्छितो की N M M S नावाची एक अशी एक्झाम आहे की ज्या परीक्षेमध्ये आपला मुलगा या मुलगी पास झाली तर त्याला साठ हजार रुपये मिळू शकते. मग N M M S नावाची ही कशी एक्झाम आहे, कशी परीक्षा आहे, ज्या परीक्षेसाठी कोणत्या विद्यार्थ्यांना काय करावं लागणार? तर विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा फक्त इयत्ता आठवीमध्ये असणाऱ्याच विद्यार्थ्यांना देता येते. मग इयत्ता आठवीमध्ये तर आम्ही अद्याप गेलेलो नाही, परंतु जे विद्यार्थी इयत्ता सातवीमध्ये परीक्षा दिली आणि ते सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये घरी आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठीच तर आपण ही सिरीज बनवलेली आहे. या सिरीजच्या माध्यमातून आपण आपल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. मग N M S म्हणजे काय? तर N M M S चा लॉंग फॉर्म होतोय National Means cum Merit Scholarship Scheme असा त्याचा मिनिंग होतोय. याला मराठीत म्हणतात राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती. मग आता ही शिष्यवृत्ती मला मिळालीच पाहिजे. मग या शिष्यवृत्तीसाठी मी धावपळ करणार. मग या शिष्यवृत्तीसाठी मला काय करावं लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला फक्त आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलवर जे येणारे व्हिडिओज आहे हे स्किप न करता बघावे, जेणेकरून आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये येणारे प्रश्न आहे हे सोडवता येईल. आणि असेच परीक्षाबद्दल N M S च्या आपण प्रत्येक विषयाचे दोन पेपर म्हणजे एक पेपर असतो मॅट नावाचा आणि दुसरा असतो सॅट नावाचा, याचे संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर घेऊन येणार आहोत. मग विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की आम्ही आठवीमध्ये गेल्यावर तर या परीक्षेला तयारी करणार आहोत. नाही विद्यार्थी मित्रांनो, तयारी तर आपल्याला आतावीच करावी लागेल, कारण मंजिलो मंजिलो उन्हीं को मिलती है जिनके रगों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. अशाच विद्यार्थ्यांना ध्येय गाठता येते जे विद्यार्थी सुरुवातीपासूनच श्रम करतात. कारण शांततेच्या काळामध्ये जर जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळामध्ये रक्त बहाल करावे लागत नाही. म्हणूनच आपण आता या परीक्षेच्या माध्यमातून आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलवर तुम्हाला N M M S बद्दल माहिती सांगत आहोत. N M M S ह्या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना सातव्या वर्गामध्ये पन्नास टक्क्याच्या वर एस सी एन टी अशा विद्यार्थ्यांना गुण असेल ते विद्यार्थी यासाठी पात्र आहे. सोबतच एस सी एन टी अशा कॅटेगरीच्या विद्यार्थ्या सोडून अन्य कोणत्याही कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पंचावन्न टक्के गुण हे आवश्यक आहे. हा पंचावन्न टक्के गुणाचा क्रायटेरिया प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी आहे असे समजूनच आपण याचा अभ्यास करावा. तुम्हाला माहितीच आहे की आपण परीक्षा दिली, आपल्याला पंचावन्न टक्के गुण मिळणार आहेत. मग आपण का बरं N M S ची तयारी नाही करायची? आपण का नाही साठ हजार रुपये मिळवायचे? आणि मनामध्ये जिद्द ठेवा, हे साठ हजार मी मिळवणारच आणि या साठ हजार रुपये मिळवण्यामध्ये माझ्या यशाचा वाटा जो मिळवणार ते असणार M N Math Marathi. कारण एम एन मॅथ मराठीने महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी हे एक नवीन पर्व सुरू केलेलं आहे, जे ध्येयापर्यंत गाठण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत करणार. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या एम एन मॅथ मराठीच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की ही परीक्षा अशाच विद्यार्थ्यांसाठी आहे जे विद्यार्थीच्या आईवडिलांचं इन्कम म्हणजे उत्पन्न साडेतीन लाख हजाराच्या आत म्हणजेच आपल्या वडिलाचा उत्पन्नाचा दाखला हा दीड लाखाच्या आत असेल अशा विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसता येते. मग या परीक्षेसाठी आपल्या शाळेमध्येच फॉर्म ऑनलाईन भरला जातो. त्याच्यासाठी कागदपत्रे लागतात, आपला उत्पन्नाचा दाखला, आपलंच आधार कार्ड आणि शाळा तो फॉर्म भरून सबमिट करतो. आणि याची परीक्षा असतात नेहमीच दरवर्षी डिसेंबरला. मग आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये केव्हाही आपली परीक्षा होऊ शकते, त्यासाठी आपल्याला तयारीला लागायचं आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये दोन पेपर असतात. ते पेपर आपल्याला आपल्या साईडला दिसत असेल आणि या पेपरबद्दल आपण माहिती बघूया. पहिला पेपर आहे ज्याचं नाव आहे mat, M A T mat नावाचा पेपर आहे. तुमच्या मनात शंका आली असेल, सर मॅट तर नाही म्हणत, मॅड नाही मित्रांनो, मॅट. मॅट म्हणजे काय, तर मॅट म्हणजे होते mental ability test. Mental ability test, mental ability test, sir काय आम्ही मेंटल आहे का? अरे विद्यार्थी मित्रांनो, मेंटल नाही बाबा, आपल्या बुद्धीची बुद्धीची बौद्धिक क्षमता म्हणजे आपली बुद्धी कशी आहे ही या पेपरच्या माध्यमातून तपासल्या जातात. मग या पेपरमध्ये असं नेमकं काय असतंय, तर या पेपरमध्ये नव्वद प्रश्न असतात विद्यार्थी मित्रांनो. किती प्रश्न असतात? नव्वद. आणि याला असतात नव्वद गुण. म्हणजे किती गुण असतात? नव्वद गुण. नव्वद गुणाचा हा पेपर असतो आणि या नव्वद गुणाच्या पेपरमध्ये आपल्याला नव्वद प्रश्न सोडवायचे आहे आणि नव्वद प्रश्नाला वेळ असतो नव्वद मिनिट. म्हणजे एका प्रश्नाला किती मिनिट? एक मिनिट. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला खात्रीने सांगू इच्छितो की आपण मॅट नावाच्या पेपरमधला प्रत्येक प्रश्न एका मिनिटामध्ये सोडू शकतो आणि त्याला तुम्हाला मदत करणार एम एन मॅथ मराठीचं यूट्यूब चॅनल. काळजी करू नका विद्यार्थी मित्रांनो. दुसरा पेपर आहे त्याचं नाव आहे सॅट. सॅट म्हणजे काय, तर सॅट म्हणजे होतंय ज्याला म्हणतो आपण शालेय क्षमता चाचणी. शालेय क्षमता चाचणी मग काय शाळेची चाचणी का? नाही विद्यार्थी मित्रांनो, शालेय क्षमता चाचणी म्हणजे तुमच्या शाळेमध्ये शिकवल्या जाणाऱ्या विषयावर आधारित प्रश्न असतात. मग विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कोणकोणते विषय असतात, तर पहिला असतो तो म्हणजे विज्ञान आणि दुसरा असतो भूगोल, तिसरा असतो विद्यार्थी मित्रांनो तो असतो इतिहास, नागरिकशास्त्र आणि चौथा विषय असतो तो म्हणजे गणित. आणि हा पेपर विद्यार्थी मित्रांनो हाही सुद्धा नव्वद गुणाचा असतो आणि यालाही सुद्धा प्रश्न नव्वदच असतात. किती प्रश्न? नव्वद प्रश्न, नव्वद गुण. मग या प्रश्नामध्ये विज्ञानला किती प्रश्न असतो? तर विज्ञानला असतात पस्तीस. भूगोलला किती असतं? तर भूगोलला असतंय पंधरा प्रश्न. इतिहास नागरिकशास्त्राला किती असतं? इतिहासला असतंय पंधरा आणि नागरिकशास्त्राचे असतात पाच, मिळून असतंय वीस. आणि गणिताला सुद्धा असतात वीस प्रश्न, म्हणजे एकूण झाले नव्वद प्रश्न आणि नव्वद गुण. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? आहे का नाही पेपर सोपे? आता मला सांगा, या नव्वद आणि नव्वद एकशे ऐंशी मार्काच्या पेपरमध्ये आपल्याला मिळवायचे आहे फक्त एकशे वीस ते एकशे तीस गुण, आणि एकशे वीस ते एकशे तीस गुण सहज मिळतात. आपण M N math Marathi या चॅनलला जुळून राहा, कुठलेही व्हिडिओ स्किप न करता बघा. आपण एकशे वीस एकशे तीस प्लस जाऊया हे तुम्हाला मी खात्रीने सांगते. अशाच आपण आपल्या या M N Math Marathi YouTube चॅनलवर चला शिकूया N M M S नावाच्या सिरीजसाठी व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यासाठी साईडला असणाऱ्या M N Math Marathi YouTube चॅनलच्या सबस्क्राईब नावाचं बटन दाबा आणि प्रथमच आपल्याला नोटिफिकेशन मिळण्यासाठी घंटीचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया मग पुढील व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.